धर्मनिरपेक्षता केंद्रबिंदू मानून मतदान झालं. देशहितासाठी काँग्रेससाठीही आनंदाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली. अब की बार चारसो पार हा भाजपचा नारा फोल ठरला. हा पक्ष चारशे पार करूच शकणार नाही, हे आपण आधीच सांगितलं होतं, असं मनोगत माजी केंद्रीय गृहमंत्री तथा ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
नाही, पण मी अगोदरपासूनच सांगत होतो की ते चारशेचा पल्ला गाठू शकणार नाहीत म्हणून. तुम्हाला आठवत असेल तर मी बोललेलो होतो. त्यामुळे आता जनतेने तेच केलेलं आहे.
धर्मनिरपेक्षता हा केंद्रबिंदू मानून मतदारांनी मतदान केलं, असंही ते म्हणाले.
या सोलापूर मतदारसंघामध्ये सेक्युलरिझमची इथं त्यांनी कास धरली आणि सर्व धर्म धर सर्व धर्माची बाजू त्यांनी पुढे नेली. जातीच्या धर्माच्या नावावर इथं काही चाललं नाही आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ह्या पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर शहर मध्य ह्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांना मनापासून धन्यवाद मी देतो.
दक्षिण सोलापूर शहरमध्ये.
दरम्यान शिंदे साहेबांनी तमाम मतदारांना धन्यवाद देत मनपूर्वक आभार मानले.